नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, तर बुधवारी आहे भागवत एकादशी. बुधवारी म्हणजेच की 26 मार्चला. तर मग या दिवशी आहे भागवत एकादशी. एकादशी असल्यामुळे मग आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल किंवा इडापिडा होत असेल लहान मुलांना, किंवा एखादा मुलगा आहे तुमचा लहान म्हणा किंवा मोठा, सतत आजारी वगैरे पडतो, घरामध्ये पितृदोष वगैरे असेल तर त्यावेळेस मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. आपल्या घरातील दारिद्र्य दूर होण्यासाठी मग आपल्याला आपण प्रत्येक वेळेस काय करतो की एकादशीच्या दिवशी आपण उपवास वगैरे करतो, सेवा करतो, पण उपाय वगैरे करतच नाही. त्यामुळे मग आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होत नाहीत. आणि मग आपल्याला वाटतं की आपण सेवा तर करतो, मग आपल्याला फळ का मिळत नाही. त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे की एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. कारण की आपण जो कोणता कापूर घेतो त्या कापुरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. त्यामुळे मग आपल्याला कापुरासोबत वस्तू जाळायच्या आहेत, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भागवत एकादशी असेल किंवा अजून कोणतीही एकादशी असेल तर त्या एकादशीचं म्हणजेच की प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं असतंच. आता ज्या एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपण विधियुक्त पूजा करतो, लक्ष्मी आणि नारायणाला तुपाचा दिवा लावतो आणि त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि मग माता लक्ष्मी यांची पूजा वगैरे करून आपण एकत्र पूजा केल्यामुळे मग आपल्या जीवनामधील ज्या पण काय समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होतात आणि मग आपल्या घराची प्रगती होते आणि आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होते. त्यामुळे मग आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची आपण ज्याप्रमाणे पूजा करतो त्याचप्रमाणे तुळस ही माता लक्ष्मीचंच रूप मानलं जातं. त्यामुळे मग तुळशीची पण आपल्याला पूजा करण्याला सगळ्यात जास्त विशेष महत्त्व आहे. तर आता आपल्या जगाचे जे स्वामी आहेत श्रीहरी विष्णू यांना तुळस ही सगळ्यात जास्त प्रिय आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर एकादशीच्या दिवशी आपण जे पण काही नैवेद्य म्हणा ठेवतो त्यावेळेस मग भगवान विष्णूंना आपण जे नैवेद्य ठेवतो त्यामध्ये तुळशीपत्र अर्पण करण्याला जास्त महत्त्व आहे. जर आपण तुळशीपत्र त्यात अर्पण केलं नाही तर तो नैवेद्य पूर्ण होत नाही. तर एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडत नाही आणि मग तुळशी मातेला जल पण अर्पण करत नाही, कारण की तुळशी मातेचा उपवास असतो. त्यामुळे मग ह्या ज्या दोन गोष्टी आहेत तर ह्या दोन गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत. आता आपल्याला तुळशीपत्र घ्यायचं आहे तर मग तुळशीपत्र आपण आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे किंवा मग एखादं खाली पडलेलं असेल तर ते तुळशीपत्र मग तुम्ही घेऊन नैवेद्यामध्ये ठेवू शकता. जर तुम्ही एखादं फळ वगैरे ठेवलात तर त्यावेळेस मग तुम्हाला आवश्यकता नाही की तुळशीपत्र ठेवायचंच आहे. पण प्रसाद म्हणून किंवा नैवेद्य म्हणून तुम्ही जे फराळाचं वगैरे बनवलं असेल तर ते ठेवत असताना आपल्याला तुळशीपत्र ठेवणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर आता आपल्याला संध्याकाळी ज्या काही वस्तू कापुरासोबत जाळायच्या आहेत तर त्या अगोदर मग आपण सकाळी ज्यावेळेस देवपूजा वगैरे करतो, प्रत्येक देवांना स्नान वगैरे घालतो, अभिषेक करतो, तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याकडे म्हणजेच की तुमच्याकडे जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, ती मूर्ती आपल्याला तामणात घ्यायचं आहे आणि त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर ते अभिषेक घातलेलं पाणी, आता जर तुमच्याकडे भगवान विष्णूची मूर्ती नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही बाळकृष्णाची पण मूर्ती घेऊ शकता किंवा मग तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेतलात तरीही चालेल. आणि त्यानंतर ते जे अभिषेक केलेलं पाणी आहे तर ते आपण घरातील सगळ्या व्यक्तींनी प्यायचं आहे, तीर्थ म्हणून ते पाणी प्यायचं आहे आणि घरात सगळीकडे ते पाणी शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते, इडापिडा, नजरबाधा ज्या पण काय आपल्या घरामध्ये वाईट गोष्टी आहेत तर त्या निघून जाण्यास मदत होते. तर मग आपण ज्यावेळेस घरातील व्यक्ती सकाळी स्नान करणार असेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, त्या व्यक्तीच्या म्हणजेच की प्रत्येक व्यक्तीच्या स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तर यामुळे पण काय होतं की घरातील व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते. तर आपल्याला संध्याकाळी ज्या वस्तू जाळायच्या आहेत कापुरासोबत त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, अगोदर एक तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा मग आपल्याला एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये हा दिवा आपण तुपाचाच लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचा लावायचा आहे. तूप असेल तर शक्यतो तुम्ही तुळशी मातेला तुपाचाच दिवा लावायचा आहे, ज्यामुळे काय होईल की तुळशी माता आपल्यावरती प्रसन्न होईल. कारण की तुळशी माता माता लक्ष्मीचं एक रूप आहे, म्हणून मग तुळशी मातेचं हे आपल्याला ज्या पण काय आहेत आपल्या इच्छा त्या पूर्ण होतात आणि घरातील नकारात्मकता निघून जाते आणि आपलं दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होते. तर मग तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करायचा आहे, म्हणजेच की संध्याकाळी दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायची आहे किंवा मग तुम्ही 21 प्रदक्षिणा घातलात तरीही चालेल. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आपल्या घरातील ज्या पण इडापिडा, नजरबाधा आहेत त्या दूर होण्यास प्रार्थना करायची आहे. जर आता तुम्हाला तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर त्यावेळेस तुम्ही स्वतःभोवती पण तुम्ही 11 किंवा 21 प्रदक्षिणा घातलात तरीही चालेल. आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी मग आपल्याला ज्यावेळेस आपण देवघरापुढे बसतो म्हणजेच की संध्याकाळच्या वेळेस, त्यावेळेस विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर लावलात आणि श्रवण केलात तरीही चालेल, घरातील इतर व्यक्तींना पण श्रवण करायला भेटेल. जर शक्य होत असेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे की आपले एक कापूर जाळण्याचं जे भांडं असतं ते भांडं घ्यायचं आहे किंवा मग एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता तुम्ही. त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि मग भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे कारण त्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि मग माता लक्ष्मीला पण भीमसेनी कापूर सगळ्यात जास्त प्रिय आहे, म्हणून भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आपल्याला. जर नाही भेटला तुम्हाला तर तुम्ही साधा कापूर घेतलात तरीही चालेल.
आणि मग भीमसेनी कापराच्या आपल्याला 5 वड्या घ्यायच्या आहेत. तर त्या वड्या मग काय करायचं आहे, जे आपण भांडं घेतलं आहे तर ते या भांड्यामध्ये एक वडी टाकायची आहे आणि फुल असलेल्या 5 लवंग घ्यायच्या आहेत. म्हणजे आता चांगल्याच लवंग घ्यायच्या आहेत, खराब वगैरे न घेता. आणि त्यानंतर मग 5 काळी मिरी घ्यायच्या आहेत. आणि मग एक काय करायचं आहे आपल्याला, ते जे भांडं घेतलं आहे त्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी, एक लवंग आणि एक काळी मिरी, अशा पद्धतीने मग ह्या वस्तू एक एक करून आपल्याला जाळायच्या आहेत. मग अगोदर सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे तिथे जाळायचे आहेत आणि त्यानंतर मग देवघरापुढे जाळायचे आहेत. आणि नंतर हळूहळू करून त्या वस्तू एक एक करून जाळत आपल्याला सगळ्या घरामध्ये फिरवायचं आहे. आणि प्रार्थना करायची आहे की घरातील इडापिडा, नजरबाधा दूर होण्यास भगवान विष्णूंना म्हणा किंवा माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. कारण की यामुळे काय होते की आपल्या घरातील ज्या पण काय वाईट शक्ती आहेत किंवा नकारात्मकता आहे तर ते शोषून घेण्याचं काम लवंग करतं आणि परत काळी मिरी करतं आणि भीमसेनी कापूर. त्यामुळे मग ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू एकत्र जाळायच्या आहेत. आणि आपण जो देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो तर त्या दिव्यामध्ये पण आपल्याला फुल असलेल्या 2 लवंग टाकायचे आहे आणि 2 काळी मिरी टाकायची आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते, घरातील दारिद्र्य नष्ट होते. म्हणून मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर एकादशीच्या दिवशी आपण करायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण सेवा करतो पण उपाय करत नाही, त्यामुळे आपल्या घरातील समस्या म्हणा, अडचणी म्हणा दूर होत नाहीत. घरात सतत काय ना काय अडथळे निर्माण होत असतात. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील कोणतीही महिला करू शकते. महिलांना मासिक धर्म असेल तर त्यावेळेस हा उपाय करता येणार नाही. इतर घरातील व्यक्तींनी केला तरीही चालेल. किंवा मग घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.